नमस्कार बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. बागेला माल लागत नाही किंवा बागेला अडचणी येत आहेत, बाग फर्टिगेशन व्यवस्थित होत नाही, तर ह्या पाच गोष्टी आपण नेमकेपणानं फॉलो करण्याचा प्रयत्न करा. एक, पहिली गोष्ट, एक ते तीस दिवसापर्यंत बाग आपली फोडून चांगली घ्या. त्या काळात लागलेलं न्यूट्रिशन आणि पाणी व्यवस्थापन वेगळं आहे, ते देण्याचा प्रयत्न करा. तीस ते पंचेचाळीस ह्या दिवसात डोळ्याची निर्मिती चांगली होते, म्हणजे त्याला आपण प्रोटीन मास म्हणतो, तो प्रोटीन मास चांगला तयार करा. तिथं लागणाऱ्या अन्नद्रव्यांची मात्रा पानदेठ परीक्षण करून घेण्याचा प्रयत्न करा. तिथं पाणी वेगळ्या पद्धतीने द्यावं लागतं, ते पाणी देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान प्रत्यक्ष सूक्ष्म निर्मिती त्या प्रोटीन मासमध्ये म्हणजे त्या डोळ्यात तयार होते. त्यावेळी लागणारी संजीवक, त्यावेळी लागणारा अन्नमूलद्रव्य वर कोणती द्यायची ती द्या. आणि त्या काळातलं पाणी नियोजन थोडंसं वेगळं आहे, ते देण्याचा प्रयत्न करा. साठ ते नव्वद दिवसाच्या दरम्यान त्या तयार झालेल्या न्यूट्रिशनला, तयार झालेल्या बंचला अवयव होतात, म्हणजे पाकळ्या चांगल्या निर्माण होण्याचं काम होतं. आणि त्या काळातलं पाणी नियोजन सुद्धा वेगळं आहे, त्या लागणार काळात लागणारे न्यूट्रिशन व्यवस्थापन वेगळं आहे. आणि नव्वद ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान झालेल्या सूक्ष्म घडाची पक्वता चांगली होत असते, जेणेकरून बाळी होणार नाही किंवा गोळीगड होणार नाही. त्या काळातलं न्यूट्रिशन आणि त्या काळातलं पाणी व्यवस्थापन वेगळं असतं. ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या पद्धतीने हाताळाव्या लागतील. अशा पद्धतीने आपण काम केलं तर बाग आपली फेल जात नाही. माझी विनंती आहे, हे सगळं आपण एका ॲपमध्ये देण्याचा प्रयत्न केला, ते ॲप जरूर डाउनलोड करा, यश ॲग्रो ॲप.